सोलापुरात एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत दोन जणांची हत्या केल्याची घटना घडली आहे. शेतीच्या वादातून ही हत्या झाली आहे. पुतण्याच्या त्याच्या चुलत्यासोबत शेतावर बांध बांधण्याच्या मुद्द्यावरून वाद सुरू होता. या वादातून पुतण्याने चुलत्याच्या कुटुंबियांवर चाकूने हल्ला केला होता. या हल्ल्यात चुलतीचा आणि चुलत भावाचा मृत्यू झालाय. तर या हल्ल्यानंतर चुलत्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून अधिकचा तपास सुरू केलाय. सोलापूरच्या बार्शी तालुक्यात ही घटना घडली आहे. किसन पाटील आणि सौदागर पाटील हे काका पुतणे आहेत. या काका पुतण्यामध्ये शेतीच्या बांधावरून वाद सुरू होता. हा वाद तेवीस डिसेंबरला फारच टोकाला गेला होता. त्याचं झालं असं की चुलता किसन पाटील त्याची बायको आणि मुलासह बांधावरून बैलगाडी नेत होती. ही बैलगाडी पुतणा सौदागर पाटील याला कळताच तो दोन महिलांसह घटनास्थळी पोहोचला. यावेळी पुतण्याने चुलता किसन पाटील, सागर पाटील आणि सिंधू पाटील यांना दमदाटी करत शिवीगाळी केली. यानंतर आरोपीनं पोटात चाकू खुपसून चुलती सिंधू पाटील आणि चुलत भाऊ सागर पाटील यांचा खून केला. या घटनेत आरोपीचे चुलते किसन पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी आता बार्शी तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीनंतर सौदागर पाटील, सोनाली पाटील, निर्मला पाटील यांच्या विरोधात बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.